नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे Bollywood Stories या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये. मराठी चित्रपटसृष्टीच्या इतिहासातील अगणित महत्त्वाच्या व्यक्तिमत्वांमधील एक महत्त्वाचे नाव म्हणजे राजा परांजपे. आपले सामाजिक भान आणि कर्तृत्वांनी त्यांनी आपल्या नावाला कायमस्वरूपी ओळख मिळवून दिली. कला माध्यम हा जणू आपला श्वास आणि ध्यास आहे अशा भावनेने ते वावरले. त्यांच्या अफाट कर्तृत्वावर थोडक्यात फोकस टाकणे निव्वळ अशक्य आहे, तरी देखील त्यांच्या या वाटचालीचा थोडक्यात वेध घेण्याचा हा प्रयत्न. राजा परांजपे स्वातंत्र्योत्तर काळात मराठी चित्रपटांना एक वेगळी दिशा देणारा दिग्दर्शक, त्याचबरोबर ते अभिनेते म्हणूनही कार्यरत होते. अभिनेता म्हणून त्यांची कारकीर्द सुरू झाली ती 30च्या दशकात कलामहर्षी बाबुराव पेंटर यांच्या सावकारी पाश व प्रतिभा या चित्रपटांमधून. मराठी चित्रपटसृष्टीच्या चौफेर वाटचालीमध्ये राजा परांजपे यांचे स्थान हे खूप वैशिष्ट्यपूर्ण असेच आहे. चित्रपट या माध्यम व व्यवसायाकडे गंभीर विचारमूल्ये या दृष्टिकोनातून पाहणे आणि खेळकर शैली ही त्यांच्या स्वभावाची वैशिष्ट्ये मानली जात. आईवडिलांच्या संगीत आणि नाटक यांच्या आवडीचे संस्कार राजा परांजपे यांच्यावर झाले. राजा परांजपे यांचा या क्षेत्रातील प्रवास खूप मोठा आहे. त्यात आकार येत गेला तो दिग्दर्शक भालजी पेंढारकर यांच्याकडे थोरातांची कमळा, सूनबाई, सासूरवास या चित्रपटाच्या वेळी सहाय्यक दिग्दर्शक म्हणून काम करू लागले तेव्हा त्यांनी काही काळ नजम नकवी, शाहिद लतीफ यांच्याकडे हिंदी चित्रपटांसाठी सहाय्यक म्हणून काम केले. त्यानंतर निर्माते GN Shah यांनी राजा परांजपे यांना स्वतंत्रपणे दिग्दर्शन करण्याची संधी दिली. तेव्हा त्यांनी वि. स. सुखटणकर यांच्या जाई जुई या कथेवर आधारित बलिदान या मराठी चित्रपटाचे दिग्दर्शन केले. मागोमाग वामनराव कुलकर्णी यांनी जीवाचा सखा या चित्रपटाच्या दिग्दर्शनाची संधी दिली. त्यात राजाभाऊंनी प्रमुख भूमिकाही केली आणि या चित्रपटापासून राजा परांजपे, गदी माडगुळकर आणि सुधीर फडके हे त्रिकूट उदयास आले. मराठी चित्रपटाचे एक नवे पर्व सुरू झाले. त्याचा कायमस्वरूपी ठसा उमटला. एका त्रिकुटाचे सुवर्ण युगच ते जणू. कर्तृत्वाची केमिस्ट्री म्हणजे काय हे या तिघांच्या एकत्र येण्याने दिसते. या तिघांच्या एकत्र चित्रपटाची नावे जरी द्यायची झाली तरी ती वैशिष्ट्यपूर्ण असल्याचे दिसते. पुढचं पाऊल, लाखाची गोष्ट, ऊन पाऊस, गंगेत घोडं न्हालं, आंधळा मागतो डोळा, देवघर, जगाच्या पाठीवर, आधी कळस मग पाया, सुवासिनी, बायको माहेरी जाते, गुरुकिल्ली आणि आधार हे ते चित्रपट आहेत. 1948 ते 1969 असा हा 2 दशकांचा मोठा प्रवास आहे. याच काळात मराठी चित्रपट आपली स्वतंत्र ओळख निर्माण करीत होता आणि त्यात या त्रिमूर्तीने अत्यंत महत्त्वाची भूमिका आणि भावना बजावली. मराठी चित्रपटाचे जे वेगळेपण आहे, स्वतंत्र अस्तित्व आहे, ते यामध्ये दिसते. या चित्रपटामध्ये विविध प्रकारची कथाबीजे आहेत आणि यातील अनेक चित्रपटांना रसिकांचा उत्तम प्रतिसाद मिळाला आहे, हे विशेष आहे. विशेष म्हणजे राजा परांजपे दिग्दर्शित काही मराठी चित्रपटांची हिंदीत रिमेक देखील करण्यात आला आहे. उदाहरणार्थ पेडगावचे शहाणे या चित्रपटावरून चाचा चौधरी याचे दिग्दर्शन राजा परांजपे यांनी केले आहे. तर गंगेत घोडं न्हालं या चित्रपटावरून एक दिल सौ अफसाने, तर ऊन पाऊस या हिंदी चित्रपटावरून हिंदीत रवी टंडन दिग्दर्शित जिंदगी आणि मग रवी चोप्रा दिग्दर्शित बागबान असे देखील चित्रपटांचे रिमेक करण्यात आलेले आहेत. राजा परांजपे दिग्दर्शित अनेक मराठी चित्रपटांनी मानाचे अनेक पुरस्कार प्राप्त केले आहेत. हा मार्ग माझा एकला या चित्रपटाला राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त झाला. इतरही काही चित्रपटांना पुरस्कार प्राप्त झाले आहेत. त्यांनी चेन्नई येथे जाऊन बाप बेटे या चित्रपटाचे दिग्दर्शन केले. तेथून आल्यावर त्यांनी आपल्या श्रीपाद चित्र ही चित्रपट निर्मिती संस्था स्थापन केली आणि तेव्हा त्यांचा पहिला चित्रपट होता जगाच्या पाठीवर. या चित्रपटातील एक धागा सुखाचा, बाई मी विकत घेतला श्याम, नाच नाचून अति मी दमले ही गाणी आजही लोकप्रिय आहेत. त्यांचा रहस्यपट पाठलाग वरून निर्माते प्रेमजी यांनी राज खोसला यांच्याकडे दिग्दर्शन सोपवत मेरा साया हा चित्रपट पडद्यावर आणला. अभिनेता म्हणून राज परांजपे यांची एक वेगळी ओळख आणि वाटचाल होती. आपल्या दिग्दर्शनातील एकूण 17 चित्रपटामध्ये त्यांनी भूमिका देखील साकारली आहे. त्याशिवाय इतरही काही चित्रपटांमध्ये भूमिका साकारल्या. राजदत्त दिग्दर्शित मधुचंद्र, अपराध, या सुखांनो या, वराडे आणि वाजंत्री, बाळ कोरडे यांचा तिथे नांदते लक्ष्मी, दत्ता धर्माधिकारी यांचा नसती उठाठेव, प्रभाकर पेंढारकर यांचा प्रीत तुझी माझी या चित्रपटांचा उल्लेख करायला हवा. राजा परांजपे यांची आणखी काही वैशिष्ट्ये आहेत. 1955 साली पृथ्वीराज कपूर यांच्या नेतृत्वाखाली सांस्कृतिक देवाणघेवाण या कार्यक्रमाअंतर्गत चीनला गेलेल्या चित्रपट कलाकारांच्या शिष्टमंडळात राजा परांजपे यांचा देखील सहभाग होता. पेडगावचे शहाणे हा राजा परांजपे यांच्या अभिनेता आणि दिग्दर्शनिक कारकिर्दीतील माइलस्टोन ओळखला जातो. या चित्रपटाची पटकथा ग. दी. माडगुळकर आणि ग. रा. कामत यांची आहे. राजा परांजपे यांची या चित्रपटामध्ये दुहेरी भूमिका आहे.
मनोरुग्णालयातून निसटलेल्या एका रुग्णाला शहाणे कुटुंबीय आपले झांझिबारहून येणारे काका समजतात आणि जेव्हा खरे काका येतात तेव्हा त्यांची रवानगी मनोरुग्णालयात होते. हे सगळे विनोदाच्या अंगाने होते. शहाणे कुटुंबात काका म्हणून वावरणारा मनोरुग्ण दरम्यानच्या काळात या बेशिस्त कुटुंबाला व्यवस्थित शिस्त लावतो, वठणीवर आणतो आणि खरोखरच शहाणे करून सोडतो. ही या चित्रपटाची गोष्ट आहे. या चित्रपटाच्या निर्मितीत मोठ्या प्रमाणावर आर्थिक अडचणी आल्या, पण ध्येयवादी राजा परांजपे यांनी हा चित्रपट पडद्यावर आणला आणि रसिकांना एक उत्तम कलाकृती पाहायला मिळाली. राजा परांजपे यांच्या इतरही काही कसदार कलाकृतीबाबत असे काही वैशिष्ट्यपूर्ण सांगता येईल. आपण समाजाचे काही देणे लागतो या भावनेने त्या काळातील सिनेमाचे जग वावरत होते आणि ते खरेपणा तेव्हाच्या चित्रपटामध्ये दिसून येतो. काळ पुढे सरकला तरी ते टिकून आहे. अनेक मराठी कलाकारांच्या यशोगाथेत राजा परांजपे यांचे विशेष स्थान आहे. त्यातील काही उदाहरणे देता येतील. राजा परांजपे यांनी आपल्या हा मार्ग माझा एकला या चित्रपटात तेव्हा 4 वर्षाचा असलेला सचिन पिळगावकर यांना संधी दिली आणि त्याची वंडर बॉय म्हणून जाहिरात केली. सचिनने तो विश्वास सार्थ ठरवलाच, पण तो कायमच राजा परांजपे यांचे नाव विशेष आदराने घेतो. सीमादेव यांच्या रुपेरी जीवनाला राजा परांजपे यांच्या जगाच्या पाठीवर या चित्रपटातील आंधळीच्या भूमिकेने दिशा मिळाली. त्यानंतर राजा परांजपे यांच्या अनेक चित्रपटांमधून त्यांनी भूमिका साकारल्या. त्यातील सुवासिनी हा त्यांचा अतिशय आवडता चित्रपट असल्याचे अनेकदा सांगितले गेले आहे. या चित्रपटाची व्हिडिओ कॅसेटच त्यांनी जपून ठेवली होती आणि पुन्हा पुन्हा त्यांनी तो चित्रपट पाहिला आहे. ही राजा परांजपे यांच्या कर्तृत्वाला दिलेली दादच आहे. राजा परांजपे यांच्या चौफेर वाटचालीतला हा फक्त ट्रेलर ठरावा असे त्यांचे कर्तृत्व अफाट आहे. अशाच बहुगुणी व्यक्तिमत्वांनी मराठी चित्रपटाला कायम मोठे केले आहे. त्यांचे योगदान हे कधीही न मोजता येणारे आहे. तर मित्रांनो, राजा परांजपे यांच्याविषयीची दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.